MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथील शेतकऱ्यांच्या बांधांवर जाऊन खरीप पिकांची पाहणी केली.
गेल्या आठवडाभरापासून दक्षिण सोलापूर तालुक्यात सतत पाऊस पडत आहे. या भागात कधी दमदार पाऊस तर कधी ढगफुटी सदृश्य पाऊस होत असल्यानं या भागातील बहुसंख्य खरीप पिकं सध्या पाण्यात उभी ठाकल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. म्हणूनच MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे जनसेवक महादेव कोगनुरे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरीप पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच MK फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. सतत पडणाऱ्या पावसामुळं सध्या खरीप पिकं धोक्यात आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशावेळी महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरीप पिकांची पाहणी केली. यावेळी पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न सरकार दरबारी मांडून भरपाई मिळवून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होताना दिसून आलं. या प्रसंगी या भागातील बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. निसर्गावर अवलंबून असलेल्या शेतकरी बांधवांना वर्षभर शेतात काबाड कष्ट करावं लागतं, परंतु दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं महादेव कोगनुरे यांनी सांगितलं.